Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सकस साहित्याची निर्मिती अस्वस्थतेतून होते, शीलवंत वाढवे. साहित्य लेखनासाठी आवश्यक असते ती बहुश्रुतता आणि त्यातून निर्माण होणारी अस्वस्थता. लेखक हा सातत्याने जीवन अनुभव घेतो. आलेले अनुभव व्यक्त करण्यासाठी तो बराच वेळ अस्वस्थ असतो. मुळात मी ठरवून साहित्यिक झालो. माझे विनोदी कथालेखन हे दुःख, संकट, आपत्तीच्या अनुभवातून उदयाला आलेले आहे. साहित्यातून साहित्यिकांनी संविधानिक मूल्ये रुजवली पाहिजेत. सामाजिक निष्ठेशिवाय प्रभावी साहित्य निर्माण होऊ शकत नाही. मी आणि माझी साहित्य निर्मिती या विषयावर नारायण वाघमारे महाविद्यालय आखाडा बाळापूर येथे आयोजित वाचन संकल्प महाराष्ट्राच्या या उपक्रमातील वाचन संवाद कार्यक्रमात शीलवंत वाढवे बोलत होते. त्यांनी या कार्यक्रमात विद्यार्थ्यांशी दोन तास संवाद साधला. लेखक वाचक संवादात त्यांनी लेखकाच्या साहित्य निर्मितीतील अनेक मुद्द्यात मुद्द्यांचा आढावा घेतला. सोबत कथाबीज आणि कथेची निर्मिती कशी होते या संदर्भात विस्ताराने मांडणी केली. या कार्यक्रमात दैनिक दैनिक गाववालचे पत्रकार शेपी डोंगरगावकर यांनी आजच्या विद्यार्थ्यांचे वाचन बंद होत चालल्याची खंत व्यक्त केली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या समितीचे प्रमुख डॉक्टर माधव जाधव यांनी उपक्रमाचे महत्त्व सांगून पाहुण्यांचा परिचय करून दिला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदावरून बोलताना प्राचार्य डॉक्टर डी आर मोरे म्हणाले की साहित्यातून अविरतपणे व्यक्त होत असतो. तो समकालीन समाजाचा प्रतिनिधी असतो. लेखक वाचकाच्या संवादातून समाजाची घडवणूक होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे शीलवंत वाढवे यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर सुधाकर इंगळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समितीचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर रमेश कुरे व डॉक्टर भारत देशमुख यांनी कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
पिकलं पान आहे म्हणे, उद्या तरी ते एखाद्या दीड वर्षानं मरणारच आहे म्हणे, तू आता जायला तर जाऊ दे, जायला ते जाऊ दे म्हणल्यावर माझे हातपाय चळचळ कापायला लागले. आलेल्या माणसाला त्यांनी सगळ्याला सांगितलं, आले का आले तसे गडबडीने आलेले बिचारे, आपले धोतर सोगे त्या काळात जसे असतील तसे माणसं दस्त्या मिस्त्या बांधून तसेच गेले. तिकडे नेले गडबडीत गेले, पण तिथं अंत्यविधीला त्रिशरण पंचशील म्हणायचे राहते, ते कोणालाच येणार म्हणजे आम्हाला तर कोणालाच ते बौद्ध पूजापाठ शेवटचा म्हणायचा ते कोणालाच येत नाही. मला इकडे तुला पाठ आहे, तुला पाठ आहे म्हणले. मी म्हणलो हो. पण मी म्हणलो त्या वैदानं मंत्र शिकले पण मंत्र मारायची येळ पहिल्यांदाच आली ना.
अक्षरशः ते म्हणले आता इलाजच नाही. मी म्हणलो पण मामा म्हातारी जिती आहे म्हणलो, तिला काडी लावायली, मला साक्षी ठेवून मला पूजा विधी करायला लावायली म्हणलो तुम्ही. अरे बापू मन रे म्हणे तिच्या आत्म्याला शांती भेटणार नाही, तू म्हण. त्या बोर्डावरचा विश्वास उडाला. म्हणजे क्षणिकचा चमत्कार असला त्याच्यात विनोद आला, म्हणजे ज्याला विनोदाचा तेवढा दर्जा नाही. नंतर लिहिलं आम्हाला कुटुंब नियोजनाच्या केस करायला सांगितले बा, म्हणजे त्याच्यानुसार आम्हाला इन्क्रीमेंट मंजूर होणार, आदर्श पुरस्कार मिळाला डॉक्टर इंगळे सर. तर ते त्या पुरस्कारासाठी फाईलला ऑपरेशनच्या किती केसेस केल्या, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया. आता कोणाला सगळे टार्गेट पूर्ण केले, मग कोणाला काय म्हणणार? माझी प्रिये माझी होऊन गेली कधी काय. म्हणजे माणूस मुळात चांगला पाहिजे तर चांगला लिहू शकतो. माझी प्रिये पतीला तुझ्या सुख दे, कोणी म्हणते का असं? माझी प्रिये पतीला तुझ्या सुख दे, काय द्यायचे ते मुलं दे, मला मात्र ऑपरेशनची केस दे. ते घोडा अडकले ना, हे म्हणजे लिहू नये ते लिहिलं, पण हा क्षणिक विनोद हा अत्यंत उच्च दर्जाचा आहे. चिन्हांकित यादीची माणसं, डॉक्टर माधव जाधव सरांचा आता अमरावती विद्यापीठामध्ये अभ्यासक्रम आला आहे पदव्युत्तरसाठी. सरांच्या यादीतली जी माणसं आहेत चिन्हांकित यादीतली, खास करून आपल्या मराठवाड्या बोलीचे पान फिटले आणि ती जी चित्र आहेत, दीर भावजायाचं जे ना धीराचं भावजाईचे भाभी वहिनी हे जे नातं आहे, बोलणं आहे, त्याच्यातून घरातलं कुटुंब तुटत जाऊ नये म्हणून किंवा ढाबा संस्कृती याबद्दलचं जे.
आणि मग हे कथासंग्रह जेव्हा आला तेव्हा महाराष्ट्र शासनाने याची दखल घेतली आणि उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा पुरस्कार हास्य रसायनला मिळाला. माणसं जेव्हा लिहायला लागतात तेव्हा थांबत नसतात. त्यांना असं वाटतं की मला काहीतरी अजून केलं पाहिजे, आपण पुढे गेलो पाहिजे, समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो, कृतज्ञता लागते. असं म्हणत असताना त्यांचा काव्यसंग्रह आला. त्या काव्यसंग्रहाचं नाव आहे खोपा आणि झेंडा. तुम्ही शीर्षक बघा, हास्य रसायन, याच्यामध्ये काय म्हणूया की सगळं मिक्सचर आहे या सगळ्या याच्यामध्ये कथेमध्ये, आणि वेगवेगळ्या प्रकारची खेड्यातली बेरकी माणसं, अस्सल माणसं, प्रामाणिक माणसं एकमेकांमध्ये मिसळल्याच्या नंतर कशी कॉमेडी होते. खरं तर ही कॉमेडी होत असताना त्यांना सुद्धा काही दुःख पचवावं लागतं, त्या नायक नायिकांना सुद्धा सहज अशा प्रकारची कॉमेडी होत नाही. तुम्ही फटपडताळणी नावाची कथा जर त्यांची वाचली तर तुमच्या लक्षात यायला लागेल की इथली व्यवस्था शिक्षणाची कशी चाललेली आहे याची जाणीव तुम्हाला व्हायला लागेल. मी आधीची गोष्ट तुम्हाला सांगत नाही. खोपा आणि झेंडा आला आणि एक कवी म्हणून त्यांच्या लेखनाला मान्यता मिळाली. अतिशय उत्तम पद्धतीच्या परिवर्तनवादी कविता कशा असू शकतात की बहिस्थ म्हणून ज्या समाजाला आपण बहिष्कृत केलेला आहे, गावाच्या बाहेर ठेवलेला आहे, त्यांच्या व्यथा आणि वेदना.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.